सध्या पावसाळा सुरू आहे. माणसानं फिरायला जाताना काळजी घेतली पाहिजे. बघा, समुद्रकिनारी फिरायला गेलेला माणूस कसा वाहून जात आहे. त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु लाटेच्या वेगामुळे तो परत परत पाठीमागे जात आहे. सेल्फी काढण्याच्या नादात असे बरेचसे अपघात होत असतात. तर आपण काळजी घेतली पाहिजे, पण आपली सुरक्षा आपणच केली पाहिजे. पहा तर आता तो कसा जशी लाट येईल तशी लाटेमुळे तो पाठीमागे जात आहे. बऱ्याच जणांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तसाच पाण्यामध्ये पाठीमागे मागे मागे जात आहे. लाटेचा पाऊस असल्या पाऊस पाणी भरपूर असल्यामुळे लाटा जोराजोरात येत आहेत आणि तो लाटेमुळे परत पुढे येतोय, परत पाठीमागे जातोय. बराच तो प्रयत्न करतोय, परंतु पाण्याच्या लाटेमुळे तो परत पाठीमागे पाठीमागे ओढला जात आहे, आतमध्ये जात आहे. अथक प्रयत्नानंतर त्याला बरेच जण प्रयत्न करून वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. लाट मोठ्या मोठ्या असल्यामुळे तो परत मागे जात आहे. पहा, बघू शकता आपण. त्याला आता वाचवण्यासाठी बरेच जण प्रयत्न करत आहेत, परंतु पाण्याचा प्रेशर जास्त, लाट मोठ्या मोठ्या असल्यामुळे लाटेच्या ह्याच्यामुळे तो पाठीमागे जात आहे. परत पुढे आला, परत मागे गेला. वाचवण्यासाठी त्याला माणसे टीम आलेली आहे, मदत करत आहेत लोक. तर रस्सीच्या साहाय्याने त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर लाट मोठ्या मोठ्या असल्यामुळे तो लाटेमुळे परत मागे जात आहे. तर एक जण चालला आहे त्याला वाचवण्यासाठी, रस्सी टाकत आहे. पहा, रस्सी टाकून त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर असं कोणीही करू नये. जरी फिरायला गेले तरी पाण्याचा अंदाज येत नाही. सेल्फी काढण्याच्या नादात असे बरेच अपघात झालेले आपण पाहू शकता. बरेच जणाला जीव गमवावा लागलेला आहे. ज्याचं ब दैव बलवत्तर आहे तेच वाचू शकतो. अथक प्रयत्न चालू आहे त्याला वाचवण्यासाठी. रस्सी फेकली आहे, पण ती पाण्याच्या वेगामुळे परत रस्सी पागा माघारी येत आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. अशा तऱ्हेने त्याला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता एक जण चाललाय पुढे रस्सी घेऊन धरून वाचवण्यासाठी त्याला. तो सुद्धा लाटेमुळे परत मागे येत आहे, परत पुढे जात आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. अशा तऱ्हेने हा सापडला बघा तो. त्याला वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. तर रस्सी ओढून त्याला बाजूला घेत आहेत बघा. अशा प्रकारे त्याला वाचवलंय बघा, जीव वाचवला.
मोठा माणसं आहे तो, दैवबल उत्तर म्हणून वाचला तो. तर असं कोणीही करू नये. प्रत्येक वेळीच मदतीला येतीलच असे नाही. लक्ष द्या, काळजी घ्या. जीव परत परत येत नाही.